शासनाकडून मिळणार बाळंतविडा किट. बाळंतविडा किटमध्ये शासनाकडून गर्भवती महिलांना 1 किलो खारीक, गूळ, गावरान तूप, खोबरे, काजू, बदाम, 2 बेडशीट, 2 टावेल अशा वस्तू मिळणार आहेत. 2000 गर्भवतींना मिळणार बाळंतविडा. लातूर जिल्ह्यातील कुपोषण आणि माता मृत्यूदर कमी करण्यासाठी जिल्ह्यातील गर्भवती महिलांना ड्रायफ्रूटसह विविध घटकांचा समावेश असलेला बाळंतविडा किट देण्याचा निर्णय लातूर जिल्हा परिषदेने घेतला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांच्या संकल्पनेतून राबविल्या जाणाऱ्या या उपक्रमाचा लाभ जिल्ह्यातील 2000 गर्भवतींना होणार आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमात जिल्ह्यातील एकूण 87 अंगणवाडी केंद्राची निवड करण्यात आली आहे. या अंतर्गत 2000 गर्भवती महिलांना बाळंतविडा किट उपलब्ध करून देणार आहोत. माता मृत्यूदर कमी करणे, गाव कुपोषणमुक्त करणे हा हेतू आहे. 1000 दिवस बाळाचे संगोपन किटमध्ये ड्रायफ्रूट्स. 1000 दिवस बाळांचे या अंतर्गत उपलब्ध करून देण्यात येत असलेल्या बाळंतविडा किटमध्ये प्रत्येकी 1 किलो खारीक, गूळ, फुटाणा डाळ, शेंगदाणे प्रत्येकी अर्धा किलो, गावरान तूप व खोबरे प्रत्येकी पाव किलो, बदाम, डिंक, काजू, आळीव, जवस, तीळ, ओवा, बडीशेप तसेच काळे मीठ, 2 बेडशीट, 2 टावेल, आईसाठी 2 गाऊन आदी वस्तू दिल्या जाणार आहेत, असे जीपच्या महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जावेद शेख यांनी सांगितले आहे. अशा पद्धतीने लातूर जिल्ह्यामध्ये गर्भवती महिलांना बाळंतविडा किट मिळणार आहे. तरी या योजनेचा लाभ गर्भवती स्त्री यांनी घ्यावा.